चित्ती. वाची वदता शिव नाम, तया न बाधी क्रोध काम. धर्म अर्थ काम मोक्ष शिव देखता प्रत्यक्ष. एका जनार्दनी शिव निवारी कळी काळाचा भेव. वाचे वदता शिव नाम, तया न बाधी क्रोध काम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदनं कृष्णं वंदे जगद्गुरु. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं, विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं, लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिविद्यानगम्यं, वंदे विष्णु भवभयहर सर्वलोकैकनाथं. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलिकाय दातु मुनींद्रे. समागत्य तिष्ठं तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका, जयांची केली या स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण. तेची वंदू श्री चरण, श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमत्ता वरिष्ठं, वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. जेणे धर्म जितविलाची बळी, तो संभाजी जाण नवाळी, का अवतरला तयाचिया कुळी, तया शिवछत्रपती दंडवत. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी प्रवचनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग भगवान पंढरीशी पांडुरंग परमात्म्याचे लढीवाळ भक्त शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांचा चार चरणाचा सर्वांच्या पाठांतरित असणारा अभंग आज सेवेकरता निवडलेला आहे. प्रस्तुत प्राप्त अभंगाच्या माध्यमातून शांतिब्रह्म एकनाथ महाराज त्या भगवान शिवशंकराचे वर्णन करतात. नाथ महाराज म्हणतात की तो भगवान शिव परमात्मा भोळा आहे. भोळा म्हणजे तो भगवान शिव परमात्मा भोळा आहे, पण त्याच्याशिवाय या पृथ्वी तलावर एक पान देखील हलत नाही. तसं म्हटलं तर तो चक्रवर्ती सुद्धा आहे. तसं म्हटलं तर तो चक्रवर्ती सुद्धा आहे. त्या भगवान परमात्म्याकडे कोणत्याही गोष्टीची कमतरता नाही. सर्व गुणसंपन्न असा भगवान शिवपरमात्मा आहे. आणि त्या त्या शिवपरमात्म्याचे पाय मी माझ्या हृदय कमलामध्ये सतत स्मरण करत असतो, असे नाथ महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणात नाथ महाराज सांगतात की त्या भगवान शिवपरमात्म्याचे आपण नुसते नाव वाचून जरी घेतले तरी आपल्याला काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार या सहा षडविकारांपैकी मुख्य दोन विकार म्हणजे काम आणि क्रोध हे आपल्याला फक्त त्या भगवान शिवशंकराचे आपण नुसते नाव वाचून जरी घेतले तरी ते आपल्याला प्राप्त होतात, असे नाथ महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणात नाथ महाराज सांगतात की त्या भगवान परमात्म्याला आपण नुसतं डोळ्याने जरी पाहिलं ना तरी आपल्याला चार प्रकारचे पुरुषार्थ म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चारही प्रकारचे पुरुषार्थ त्या भगवान शिव परमात्माला एकदा पाहिलं ना की ते लगेच प्राप्त होतात. आणि नाथ महाराज शेवटच्या चरणात सांगतात की त्या भगवान शिवपरमात्मा की तो भगवान शिवपरमात्मा काळाचा काळ महाकाळ आहे. एकदा का त्याला शरण गेलं ना की तो भगवान परमात्मा आपल्यावर येणारं काळाचं संकट व त्याच्या भीतीचं निवारण फक्त शिव परमात्माच करू शकतो, म्हणून त्याला शरण जावा, असा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी प्रवचनरूपी सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा, तो म्हणजे असा की सालाबादप्रमाणे याही वर्षी त्याच प्रेमाने, त्याच हर्षाने, त्याच संख्येने तुम्ही सर्वजण एकत्र येऊन मोठ्या जोमाने भगवान शिवशंकराच्या भक्तीची रात्र म्हणजे शिवरात्र ही आपण साजरी करत असतो. आणि याही वर्षी त्याचप्रमाणे शिवरात्रीनिमित्त सेवा करण्याची संधी तुम्हा सर्व ग्रामस्थांच्या वतीने माझ्याकडे आली, त्याबद्दल मी प्रथमतः तुम्हा सर्वांचे आभार मानतो आणि माझ्या प्रवचनरूपी सेवेला सुरुवात करतो. प्रस्तुत प्राप्त प्रवचनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याचे लढीवाळ भक्त शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांचा असून नाथ महाराज त्या भगवान शिवशंकराच्या नामाची फलप्राप्ती सांगतात. म्हणजे आपण जर त्या भगवान शिव परमात्म्याचे नामस्मरण जर घेतलं तर काय होतं, काय फळ मिळतं हे नाथ महाराज सांगतात. आज शिवरात्र आहे. आज शिवरात्र आहे म्हणजे महाकल्याणाची मोठी रात्र. तसं पाहायला गेलं तर शिवरात्र ही प्रत्येक महिन्यात असते, परंतु महाशिवरात्र ही वर्षातून एकदाच येते. तसं पाहायला गेलं तर षष्ठी ही प्रत्येक 15 दिवसाला असते, परंतु कपिलाषष्ठी ही 60 वर्षातून एकदाच असते. असो, महाशिवरात्र एक व्रत आहे. भागवत धर्मामध्ये हे व्रत जरूर करायचे असते. तसेच हिंदू धर्मियांनी देखील हे व्रत करायलाच पाहिजे असं धर्मशास्त्र सांगतं. भागवत धर्मामध्ये 5 पर्वकाळ सांगितले आहेत. त्या 5 पर्वकाळांमध्ये एक पर्वकाळ म्हणजे महाशिवरात्र. त्या महाशिवरात्रीचं वर्णन भागवतामध्ये उत्तम उत्तम पर्वकाळ म्हणून केलेलं आहे. पर्व विशेष भागवत धर्मी, पर्व विशेष भागवत धर्मी, नृसिंह जयंती, रामनवमी, वामन जयंती, कृष्णाष्टमी, उत्तम उत्तम सर्व काळ. नाथ महाराज भागवतामध्ये वर्णन करत असताना सांगतात की त्या वारकरी संप्रदायामध्ये 5 पर्वकाळ आहे. 5 पर्वकाळ महत्त्वाचे मानले आहेत. ते म्हणजे सांगा बरं कोणकोणते पर्वकाळ आहेत? बघू कोणाचं किती किती लक्ष आहे. तर पहिला नृसिंह जयंती, दुसरा रामनवमी, तिसरा वामन जयंती, चौथा कृष्णाष्टमी आणि पाचवा उत्तम उत्तम शिवरात्र. त्या 5 पर्वकाळांपैकी एक पर्वकाळ म्हणजे महाशिवरात्र. या पर्वकाळाचे भागवतामध्ये उत्तम उत्तम म्हणून पर्वकाळ आहे. या व्रताचे आचरण करत असताना हे व्रत एकादशीप्रमाणेच उपवास करणे व दुसऱ्या दिवशी परत सोडणे असं शास्त्र सांगतं. या दिवशी अन्न खाणे व इतरांना देणे याला दोष मानला आहे. समाजामध्ये 4 प्रकारचे वर्ग आहेत. पहिला म्हणजे त्याचा संसार सफल, परमार्थ निष्फल. दुसरा त्याचा संसार निष्फल, परमार्थ सफल. तिसरा त्याचा संसार निष्फल आणि परमार्थही निष्फल. आणि चौथा वर्ग त्याचा संसार सफल आणि परमार्थही सफल. जर आपल्याला आपला परमार्थ सफल करायचा असेल, संसार सफल करायचा असेल, तर माझे संत महात्मे सांगतात की त्या विठोबाचे पाय पाहायचे आणि आपल्या अंतःकरणामध्ये साठवून ठेवायचे. तसं केलं तर आपल्याला आपला संसार सुखी होतो. आजी संसार सफल झाला गे माये, देखिलिया पाय विठोबाचे. जर आपल्याला आपला संसार सफल करायचा असेल, जर आपल्याला आपला संसार सफल व्हावा असं वाटत असेल, जर आपल्याला आपला परमार्थ सफल व्हावा असं वाटत असेल, तर भगवान परमात्म्याची प्राप्ती व्हावी लागते. आणि जर आपल्याला भगवान परमात्म्याची प्राप्ती व्हावी असं वाटत असेल तर लवकरात लवकर प्रसन्न होणारी व भोळी देवता म्हटलं की आपल्या लगेच लक्षात येतं. भोळी देवता म्हटलं की भगवान शिवशंकर हे आपल्यावरती, आपण जर त्यांची सेवा केली तर ते आपल्यावरती लगेच प्रसन्न होतात. आणि त्यांची जर आपण भक्ती केली तर त्या भक्तीचे फळ देखील आपल्याला लवकरात लवकर आणि जास्त जास्त मिळतं. का नाथ महाराज त्या भगवान शिव परमात्म्याला भोळे म्हटले आहे?
कोणतं कारण असेल ते आपण उदाहरणात पाहू, म्हणजे आपल्या लक्षात येईल की भगवान शिवशंकर किती भोळे आहे. भोळे म्हणजे थोडी थोडी सेवा केली तरी अधिक फळ देणार माझा भगवान शिव परमात्मा आहे. भगवान शिवशंकराचा एक भक्त होता. तो रोज भगवान शिवशंकराची भक्ती सेवा करायचा. त्याचा नित्यनेम असा होता की तो रोज लवकर उठायचा आणि भगवान शिवशंकरा तो लवकर उठायचा, आंघोळ पांघोळ करून आपली सर्व कामे उरकून भगवान शिवशंकराच्या दर्शनाला जात असताना तो रोज नवीन नवीन चिताभस्म भगवान शिवशंकराला घेऊन जायचा. त्याचा असा नित्यनेम होता. त्यामुळे भगवान शिवशंकरांना देखील तो भक्त हवा हवासा वाटू लागला. असंच पावसाळ्याचे दिवस होते. तो भक्त सकाळी लवकर उठला आणि आंघोळ पांघोळ करून आपली कामे उरकून भगवान शिवशंकराच्या दर्शनाला जात असताना भस्म भगवान शिवशंकरांना नेण्याकरता ते इकडे तिकडे हुडकू लागला. पाऊस पडले असल्यामुळे त्याला ताजा भस्म मिळाला नाही. त्यामुळे त्याला भगवान शिवशंकराच्या दर्शनाला जाण्याला उशीर झाला. तो भस्म घेऊन कैलासावरती जात असताना भगवान शिवशंकर त्याला म्हणाले, का रे बाबा, आज एवढा उशीर का झाला? मी रोज बघतोय तू भस्म घेऊन लवकर येतो, परंतु आता 3-4 दिवस झालं तुला उशीर होतोय, कशामुळे तुला उशीर होतोय? असे शिव परमात्मा म्हणाले. तेव्हा तो भक्त भगवान शिवशंकराला म्हणाला, अहो आता कोरोना पण संपला आहे आणि पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळे चिताभस्म भेटण्याची मुश्किल आहे आणि मला त्रास देखील होतोय. त्यावेळेस भगवान शिवशंकर त्याच्यावर प्रसन्न झाले व त्याला वरदान दिले व सांगितले की आजपासून तू ज्या माणसाच्या डोक्यावर हात ठेवशील त्या माणसाचा तिथेच भस्म होईल. असं वरदान मिळाल्यावर तो आनंदी होऊन आपल्या पाठीमागे तो आपल्या घरी आला. आल्यावर आता त्याचा भस्म शोधण्याचा वेळ वाचणार होता. त्यामुळे तो लवकर झोपला व दुसऱ्या दिवशी उठला आणि सर्वांना सांगू लागला, शेजार पाजाऱ्यांना, मला भगवान शिवशंकरांकडून वरदान मिळाले, मला भगवान शिवशंकरांकडून वरदान मिळाले. त्यावर शेजार पाजारी पण म्हणाली त्याला, अरे बाबा, कुठलं वरदान मिळालं आम्हाला पण सांग. त्यावेळेस तो म्हणाला, मी ज्या माणसाच्या डोक्यावर हात ठेवल त्या माणसाचा भस्म होईल. असं वरदान त्यांच्या तोंडून ऐकल्यावर सर्वजण त्याला घाबरू लागले. तो रोज एकाच्या डोक्यावरती हात ठेवायचा आणि त्याचा भस्म घेऊन भगवान शिवशंकराला अर्पण करायचा. त्याचा असा नित्यनियम चालू झाला. एक दिवस तो भस्म भगवान शिवशंकरांना भस्म घेऊन जात असताना, दर्शनाला जात असताना त्याला वाटेत जंगल लागले आणि त्या जंगलामध्ये पार्वती माता होत्या. त्या भक्ताने पार्वती माताला पाहिले व तो भक्त म्हणाला, अरे वा, इतकी सुंदर स्त्री इथे काय करत आहे, कशासाठी आले असेल, कोणतं कारण असेल, त्यावर कोणतं कारण असेल. त्याला पार्वतीबद्दल ओढ निर्माण झाली. तो पार्वती मातेजवळ गेला व पार्वती मातेला एकटक पाहू लागला.
पार्वती मातेला राग आला म्हणून पार्वती माता तिथून बाजूला जाऊन उभा राहिल्या. परंतु हा काम वासनेच्या आहारी गेलेला पार्वती मातेजवळ गेला आणि पार्वती मातेला म्हणाला, तू खूप सुंदर आहेस, मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे. असे म्हणून तो पार्वतीच्या पाठीमागे लागला. पार्वती माता पळत पळत धावत धावत कैलासावरती गेल्या व भगवान शिवशंकराच्या पाठीमागे लपल्या. तेव्हा तोपर्यंत तो तिथे आला. त्याचं नाव काय होतं सांगा बरं, त्याचं नाव काय होतं? बरोबर, त्याचं नाव भस्मासूर होतं. तो ज्या माणसाच्या डोक्यावरती हात ठेवेल त्याचा वध व्हायचा, म्हणजे भस्म व्हायचा. असं पार्वती मातेने अशी सर्व हकीकत पार्वती मातेने भगवान शिवशंकरांना सांगितली. भगवान शिवशंकर त्याच्यावरती रागवले, परंतु भगवान शिवशंकरांनीच त्याला वरदान दिले होते. भगवान शिवशंकर म्हणाले, अरे बाबा, ती माझी पत्नी आहे. तेव्हा तो भस्मासूर म्हणाला, तुम्ही तर अंगाला रोज राख लावून बसताय, भस्म लावून बसताय, आणि तुम्हाला एवढी सुंदर पत्नी कशाला पाहिजे? मी एक काम करतो, तुमच्या डोक्यावरती हात ठेवतो आणि तुम्हालाच तुमच्याच वरदानाने भस्म करून टाकतो. असे म्हणून तो भगवान शिवशंकराच्या पाठीमागे लागला. भगवान शिवशंकर पुढे पळायचे, भस्मासूर पाठीमागे पळायचा. भगवान शिवशंकर पुढे पळायचे, भस्मासूर पाठीमागे पळायचा. म्हणजे पहा किती भोळं दैवत आहे. वरदान देताना काही विचार केला नाही, पुढे काय होईल काय नाही, याचा पुढे पश्चाताप काय होईल याचा कसलाही विचार केला नाही. वरदान दिले आणि तेच वरदान त्याच्या अंगलट आले. पुढे पहा, भगवान शिवशंकर पुढे पळायचे, भस्मासूर पाठीमागे पळायचा. तेव्हा भगवान श्री विष्णूंनी मोहिनीचं रूप धारण केलं आणि त्या दोघांच्या मध्ये उभा राहिली. मोहिनी उभा राहिली आणि त्या भस्मासुराने मोहिनीला पाहिल्यावर भस्मासूर म्हणाला, आता ही दुसरी विश्वसुंदरी कोण आहे? असे म्हणून त्या भस्मासुराने आपली वाट त्या मोहिनीकडे वळवली. भस्मासूर मोहिनीजवळ गेला आणि मोहिनीला म्हणाला, तू खूप सुंदर आहेस, मला तुझ्यासोबत लग्न करायचे, तू माझ्यासोबत लग्न करशील का? त्यावेळेस मोहिनी पण म्हणाली, काही हरकत नाही, मी करेन तुझ्यासोबत लग्न, पण माझी एक अट आहे. जो पुरुष माझ्यासारखा नाचेल, जो पुरुष माझ्यासोबत नाचेल त्या पुरुषासोबतच मी लग्न करणार, अशी माझी अट आहे. भस्मासूर पण म्हणाला, फक्त नाचायचंच ना, काय हरकत नाही, मी नाचेन. असे म्हणून मोहिनीने नाचण्यास सुरुवात केली. मोहिनीने आपले हात वरती केले, भस्मासुराने देखील आपले हात वरती केले. मोहिनी नाचण्यास सुरुवात केली, मोहिनीने नाचण्यास सुरुवात केली. भस्मासूर देखील नाचू लागला. मोहिनीने हळूहळू आपले हात गुडघ्यावरती ठेवले, त्या भस्मासुराने देखील आपले हळूहळू हात गुडघ्यावरती ठेवले. मोहिनीने आपले हळूहळू हात आपल्या कमरेवरती ठेवले, भस्मासुराने देखील आपले हळूहळू हात कमरेवरती ठेवले. मोहिनीने हळूहळू आपले हात खांद्यावरती ठेवले, भस्मासुराने देखील हळूहळू आपले हात खांद्यावरती ठेवले. भस्मासूर नाचण्यामध्ये इतका दंग झाला होता, इतका दंग झाला होता की तो स्वतःचा देहभान हरपून गेला होता.
तो देहभान विसरून गेला होता. तेव्हा मोहिनीने हळूहळू आपले हात आपल्या डोक्यावरती नेले आणि भस्मासुराने देखील नाचता नाचता आपले हात आपल्या डोक्यावरती नेले आणि त्या भस्मासुराचा तिथेच भस्म झाला. मोहिनी संगे भस्मासुर मेला, मोहिनी संगे भस्मासुर मेला, वाली प्राण गेला रामबाने. भगवान शिवशंकर इतके भोळे दैवत आहे, इतके भोळे दैवत आहे की भक्ताच्या भक्तीच्या जोरावर काय वरदान द्यायचे काय नाही, त्याचा पुढे काय पश्चाताप होईल काय नाही याचा कसलाही विचार केला नाही आणि त्या भस्मासुराला वरदान दिले, परंतु तो भस्मासूर देखील भस्म झाला. भगवान शिवशंकर इतके भोळे दैवत आहे, इतके भोळे दैवत आहे की त्यांच्यावर अजून एक उदाहरण आठवलं म्हणून सांगतो. जगतमाता म्हणजे पार्वती माता आपल्या भावाची म्हणजे भगवान श्री विष्णूंची मार्ग प्रतीक्षा करत होते. तेव्हा वैकुंठावरून निरोप आला, पार्वती मी स्वतः तुझ्या भेटीला येतोय, तयारीला लाग. असा निरोप आल्यानंतर पार्वती माता म्हणाली, अहो ऐकलं का, भगवान श्री विष्णू आपल्या भेटीला येतात, आपला भाऊ आपल्या भेटीला येतोय, आपण तयारी करू. त्यावर भगवान शिवशंकर म्हणाले, म्हणजे काय करायचे, असे भोळे दैवत म्हणाले. तेव्हा पार्वती माता म्हणाली, अहो निदान अंगावर वस्त्र तरी घाला, निदान लज्जा तरी रक्षण करा. तेव्हा भगवान श्री विष्णूंनी, भगवान महादेवांनी आपल्या गळ्यातील साप काढला व तो आपल्या कमरेला गुंडळला व दुसरा साप आपली लंगोट म्हणून वापरला. तितक्यात भगवान श्री विष्णू गरुडावर बसून आले. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. तितक्यात भगवान शिवशंकर देखील बाहेर आले आणि भगवान गरुडाने पाहिलं. गरुड म्हणाला की अरे वा, आपलं फराळ आले. आणि गरुडाने झेप घेतली आणि ते सापांनी पाहिलं की साप म्हणाले, अरे आपला वैरी येतोय, आपण निघालं पाहिजे. त्यावेळेस त्या सापाने भगवान शिवशंकरांना तिथे सोडून ते साप निघून गेले आणि भगवान शिवशंकर तिथेच विवस्त्र अवस्थेत उभा राहिले. तेव्हा भोळे हे विशेषण लागलं आहे, परंतु आता तो चक्रवर्ती सुद्धा आहे. म्हणजे काय आहे, तर तो ज्ञानाचा राजा आहे, महाराजा आहे, सम्राट चक्रवर्ती आहे, म्हणजे तो ज्ञानाचा चक्रवर्ती आहे. जर आपल्याला आपला परमार्थ सफल करायचा असेल, जर आपल्याला आपला संसार सफल करायचा असेल, तर नाथ महाराज म्हणतात त्या भगवान परमात्म्याची प्राप्ती झाली पाहिजे. आणि जर भगवान परमात्म्याची प्राप्ती झाली तर आपला संसारही सफल होतो आणि आपला परमार्थही सफल होतो. अष्टादश संतांपैकी नाथ महाराज असे संत होऊन गेले की त्यांचा संसारही सफल आहे आणि परमार्थही सफल आहे. हे वैभव फक्त नाथ महाराजांकडेच दिसत आहे. तेव्हा एक संसारिक तेव्हा परमार्थिक सद्ग्रस्त विचार करतो, आपण एवढं राब राब राबतो तरी आपल्या मिठाला पीठ आणि पिठाला मीठ लागत नाही. आणि सणासुदीचं पुरणपोळी देखील मिळत नाही, परंतु नाथ महाराजांच्याकडे घरी दररोज पुरणपोळी आहे. आपण किती अभ्यास केला, आपण कितीही चिंतन केलं, आपण कितीही वाचन केलं तरी आपल्या परमार्थामध्ये प्रगती होत नाही. तेव्हा तो विचार करतो व नाथ महाराजांकडे जातो आणि नाथ महाराजांना म्हणतो, का हो नाथ महाराज, तुमचा संसारही सफल आहे आणि परमार्थही सफल आहे, याकरता तुम्ही नेमकं काय केलं आम्हाला सांगा, आम्ही तसेच करू. नेमकं तुम्ही व्रत केलं, दान धर्म केलं, जागरण केलं, उपवास केलं, नेमकं काय केलं, या अनुष्ठानात नेमकं काय केलं ते मला सांगा, म्हणजे मीही तसंच करेन. तेव्हा नाथ महाराज म्हणाले, अरे बाबा मी असं काहीही केलं नाही, अरे बाबा मी असं काहीही केलं नाही, मला भोळे दैवत प्राप्त झाले, मला भोळे दैवत प्राप्त झाले. ते भोळे दैवत कोणते आहे तर नाथ महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात, शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. भगवान शिवशंकर इतके भोळे दैवत आहे, इतके भोळे दैवत आहे की त्यांच्यावर अजून एक उदाहरण आठवलं म्हणून सांगून जातो. भगवान शिवशंकर कैलासावरती बसले होते व त्यांच्या वामभागी बाजूला म्हणजे डाव्या बाजूला पार्वती माता बसली होती. तेव्हा पार्वती माता भगवान शिवशंकरांना विचारते की अहो एक विचारू का? त्यावर भगवान शिवशंकर म्हणाले, हो हो, निसंकोचपणे विचार. तेव्हा पार्वती माता म्हणाली, हे देवादिदेवा महादेवा, सर्व देवी देवतांकडे आपल्याला त्यांना राहण्याची उत्तम प्रकारची सोय आहे, राजवाडे आहेत, महले आहेत, नगरे आहेत, बंगले आहेत, परंतु आपणच असे कैलासावरती एकटे का राहतो? तेव्हा भगवान आपल्याला देखील एक महल पाहिजे. तेव्हा भगवान शिवशंकर म्हणाले, नको नको, आपल्याला हा कैलासच बरा. तेव्हा पार्वती माता हट्ट करू लागल्या आणि भगवान शिवशंकरांना देखील माघार घ्यावे लागले, कारण राजहट्ट, बालहट्ट आणि स्त्रीहट्ट हे माणसाला पूर्ण करावेच लागतात. त्यामुळे भगवान शिवशंकरांना देखील माघार घ्यावी लागली. आणि भगवान शिवशंकरांनी ठरवलं की आपण एक महाल बांधायचं. समुद्राच्या काठी एका बेटावर महाल बांधण्याचे ठरवले. विश्वकर्माच्या आणि कुबेराच्या साह्याने एक सोन्याचे महाल बांधले व ते पार्वती माताला पाहण्याकरिता घेऊन गेले. पार्वती माता तिथे गेल्यावर ते महल पाहिल्यावर पार्वती माता म्हणाल्या, अरे वा, किती सुंदर, किती सुंदर सोन्याने बनवलेले हे महाल आहे. आता आपण कैलास सोडून इथेच राहायला येऊ, आता आपण कैलास सोडून इथेच राहायला येऊ. तेव्हा आता आपण कैलास सोडून इथेच राहायला येऊ. पण कोणत्याही वास्तूमध्ये राहण्यापूर्वी त्या वास्तूची वास्तुशांती करावी लागते, पूजा करावी लागते, यज्ञ करावा लागतो. तेव्हा भगवान शिवशंकर एका दशग्रंथी ब्राह्मणाचा शोध करण्याकरिता निघाले.
तेव्हा विश्वाऋषी व कैकसीच्या पोटी तिसरे पुत्र रावण जन्माला आले. रावण एक दशग्रंथी ब्राह्मण होता. त्याचे वडील विश्वास ऋषी एक ब्राह्मण होते व त्याची आई कैकसी एक राक्षसनी होती. तेव्हा भगवान राक्षसनी होती, त्यामुळे रावणाचे विचार थोडे वेगळे होते. रावणाच्या मनात थोडे वेगळे विचार सुरू होते. तेव्हा भगवान महादेव तिथे आले व रावणाला म्हणाले, अरे रावणा, मी समुद्राच्या काठी एक महाल बांधले आहे आणि त्या महालाची वास्तुशांती करायची आहे, तू चल माझ्यासोबत. तेव्हा रावणाने आपली विधी सामग्री घेतली व त्या महालाकडे गेले आणि त्या महालाची रावणाने इतकी सुंदर अशा रीतीने इतकी सुंदर प्रकारे पूजा केली की भगवान शिवशंकरांना खूप आवडली. त्यावर भगवान शिवशंकर देखील म्हणाले, अरे रावणा, तू खूप सुंदर प्रकारे पूजा केली, मला खूप आवडली. आता मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे, तुला काय दान मागायचे ते माग. त्यावर रावण देखील म्हणाला, तुम्हाला काय दान द्यायचे ते द्या. तेव्हा भगवान शिवशंकर म्हणाले, तुम्हाला काय दान द्यायचे ते द्या. तेव्हा शिवशंकर म्हणाले, अरे तू दान माग, मी नक्की देईन. तेव्हा रावण म्हणाला, तेव्हा रावणाच्या मनात वेगळे विचार चालू होते, तो एक राक्षसी प्रवृत्तीचा होता. तेव्हा रावण म्हणाला, मी जर दान मागितले आणि तुम्ही जर नाही दिले तर माझा कमीपणा आणि तुमचा अपमान होईल, त्यापेक्षा तुम्हीच काहीतरी द्या. तेव्हा भगवान शिवशंकर म्हणाले, अरे रावणा, तू फक्त माग, मी नक्की देईन, निसंकोचपणे देईन. तेव्हा रावण म्हणतो, आधी तुम्ही संकल्प सोडा, मग मी मागतो. भगवान शिवशंकराने देखील काय पुढचा मागचा कसलाही विचार केला नाही. रावण काय मागेल काय नाही याचा कसलाही विचार न करता भगवान शिवशंकराने देखील संकल्प सोडला आणि रावणाला म्हणाले, आता तरी माग रावण काहीतरी. तेव्हा रावण देखील मागतो. रावण म्हणतो, तुम्ही एक काम करा, ज्या वास्तूची मी वास्तुशांती केली, ज्या लंकेची मी वास्तुशांती केली, ती लंका तुम्ही मला दान स्वरूपात द्या. तेव्हा भगवान शिवशंकरांना देखील नाईलाज होता आणि भगवान शिवशंकरांनी देखील ती लंका दान म्हणून रावणाला देऊन टाकली. म्हणजे इतकं भोळं दैवत आहे आणि त्या भोळ्या दैवताची नाथ महाराजांनी भक्ती केली. असे नाथ महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात, शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. आणि नाथ महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात की त्या भगवान शिव परमात्म्याचे आपण नुसते नाव वाचून जरी घेतले तरी आपल्याला का